गोखले इन्स्टिट्यूटमध्ये मतदान विरोधी मोहीम राबवण्यात आली. निवडणूक आयोग लोगोचा अनधिकृतरित्या वापर करण्यात आला. पुण्यातील चर्चित गोखले इन्स्टिट्यूट या अर्थशास्त्र प्रशिक्षण संस्थेमध्ये मतदान विरोधी मोहीम राबवली गेली आहे. विशेष म्हणजे अशी मोहीम चालवताना निवडणूक आयोगाचा लोगो अनधिकृतरित्या वापरला गेलाय. या विरोधात आता कारवाईची मागणी होतीये. समाज माध्यमात प्रसिद्ध केलेल्या फोटो कोणाही राजकीय पक्षाला मतदान न करता नोटाचा अधिकार वापरा असे निवडणूक आयोग सांगत असल्याचं सूचित केलं गेलं आहे. प्रत्यक्षात निवडणूक आयोगाकडून अशा प्रकारचे कोणतेही आवाहन करण्यात आलेले नाही. मात्र गोखले इन्स्टिट्यूट, भारत सरकार आणि निवडणूक आयोग यांची बोधचिन्हे वापरून डाव्या विचारसरणीच्या मंडळींनी हा प्रचार चालवल्याची तक्रार आहे.
व्हँडलिझम म्हणजे त्याच्यावर कोणीतरी NOTA असं खरडलं, मी बघितलेलं नाही आहे, मी फक्त सोशल मीडियावर ते फोटो बघितले आणि त्याच्यावर काहीतरी डेमोक्रेसी असं लिहिलेलं आहे. तर ती जेव्हा ते निदर्शनास आलं, आमच्या CCTVमधनं त्या विद्यार्थ्यांना पकडलं गेलं आहे आणि त्यांनी माफी पण मागितलेली आणि आम्ही जी काही कारवाई असेल ती आम्ही करतोय.
याचाच आढावा घेतला आणि विद्यार्थ्यांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी. पाहूयात.
पुण्यातील गोखले इन्स्टिट्यूटमध्ये आज सकाळी एक पोस्टर फलक झळकलं आणि त्यानंतर वादाची ठिणगी जी आहे ती पुन्हा एकदा पुण्यातील महाविद्यालयामध्ये पडलेली पाहायला मिळाली आणि आता अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या सगळ्याचा निषेध करत कॉलेजच्या समोर जे आहे ते उतरलेलं पाहायला मिळत आहे. नेमकं कोणी ते पोस्टर फलक लावलेलं आहे, का लावलेलं आहे, काय हेतू वाटतोय?
अद्याप कोणालाही माहिती नाहीये ते फलक कुणी नेमकं लावलं, परंतु गोखले इन्स्टिट्यूटच्या प्रिमायसेसमध्ये अशा पद्धतीचं पोस्टर जवळपास 24 तासाच्या पेक्षा म्हणजे 48 तास झाले ते पोस्टर होतं. माननीय कुलगुरूंना याची कल्पना त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांनी इकॉनॉमिकच्या दिलेली होती, पण त्यांनी ते पोस्टर हटवलं नाही. पोलीस प्रशासनाला अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं पाचारण केलं, त्याच्यानंतर ते पोस्टर हटवलं. इलेक्शन कमिशनचे लोक आले, त्यांनी ते पोस्टर हटवलं. परंतु अशा पद्धतीनं देशभरामध्ये लोकशाहीचा उत्सव सुरू असताना गोखले इन्स्टिट्यूट जे सरकारी इन्स्टिट्यूट आहे, जे सर्वसामान्यांच्या टॅक्सवरती चालतं, लोकशाही भारतामध्ये आहे, संविधान विरोधी कृत्य करण्याचं काम नेमकं कसं करतं, हे कोणाच्या इशाऱ्याने करतं, हा अर्बन नक्सलिझम कोण पसरवतंय आणि रानडेंना कुलगुरूंना हे सगळं माहिती होतं तरी देखील त्यांनी डोळे झाक केले आणि त्या ठिकाणी त्यांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे आज आम्ही अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणून या सगळ्या गोष्टीचा निषेध, तीव्र स्वरूपाचा निषेध या ठिकाणी व्यक्त करतोय.
निषेध करतायत. जर का अशा प्रकारचे पोस्टर कारवाई केली गेली नाही तर विद्यार्थी परिषदेची काय भूमिका राहील?
विद्यार्थी परिषदेची नेहमी संविधानासाठी आणि लोकशाहीसाठी भूमिका राहिलेली आहे. जर यांच्यावर कारवाई केली नाही तर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल. आम्ही आत्ता इलेक्शन कमिशनरला सुद्धा ही तक्रार दिलेली आहे की तुमच्या नावावर या अशा गोष्टी सुरू आहेत, डेमोक्रेसी या शब्दावर फुली मारल्या गेलेली आहे. त्याचबरोबर नोटासाठीचं कॅम्पेन सुरू झालेलं आहे जे की त्यांच्या गाईडलाईनच्या विरोधामध्ये आहे. आणि अशा प्रकारची जर कारवाई यांनी कुणी केली नाही, जर या सरांनी, यामध्ये सगळेच दोषी आहेत असं आम्हाला वाटतं, रजिस्ट्रार असतील, त्यानंतर कुलगुरू असतील, प्रो VC असतील, त्याचबरोबर इथले स्टुडंट डीन असतील, हे सगळे यामध्ये दोषी आहेत. कारण गेले 48 तास अशा प्रकारचा मजकूर इथं होता आणि तरीसुद्धा यांनी काही कारवाई केलेली नाही. ही जर कारवाई त्यांनी केली नाही त्या विद्यार्थ्यांवर तर आम्ही मोठं आंदोलन उभं करू आणि यांच्या विरोधात काम करू.
तर आता नेमकी कारवाई विद्यापीठ प्रशासन किंवा कॉलेज प्रशासन किंवा पोलीस प्रशासन या सगळ्यावरती काय करतंय हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं ठरेल. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.